हॅलो.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
ताई कुठून बोलताय?
ताई मी सौ पल्लवी विश्वनाथ चव्हाण, राहणार हडपसर, पुणे, ससानगर.
बरं, अनुभव सांगायचा आहे काय ताई तुम्हाला?
हो, मला अजितदादांचा अनुभव सांगायचा आहे. ॲक्च्युली मी 5-6 वर्ष झालं माझ्या अंगावर कर्ज होतं 6 लाखाचं.
बर.
आणि काही करून आणि आम्ही दोघं नवरा बायको आणि मला 3 मुली आहेत.
अच्छा.
हो, आणि काही करून हे कर्ज काही माझ्या डोक्यावर उतरत नव्हतं. स्वामी सेवा मी करतच असायचे रोजचे रोज, पण तरी काही म्हणजे स्वामी सेवा करतेय, एवढ्या सगळ्या गोष्टी करतेय, तरी मला काही फळच मिळत नाही असं वाटत होतं. मग मला एक दिवशी ॲक्च्युली आमचं घर आता आम्ही रिकन्स्ट्रक्शनला दिलं आहे.
हां हां.
त्या रिकन्स्ट्रक्शनमध्ये पण खूप आता अडचणी चालू आहे.
ओके. बर.
हां, आणि मग नंतर ह्या अडचणी, परत अंगावर कर्ज, ह्या गोष्टी मी मिठे काका म्हणून आहेत,
लोन. हां.
हो, ससानगर हडपसरमध्ये, ह्यांना ह्या गोष्टी मी मठात सांगितल्या. मग त्यांनी मला अजितदादांचा ग्रुप जॉईन करून दिला आणि मग दादांना फोन कर म्हणून सांगितलं त्यांनी.
बर. हां. हं, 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 हं.
आणि मग दादांना मी फोन केला. मग दादांना या गोष्टी सविस्तर सांगितल्या की 1.5-2 वर्ष झालं रिकन्स्ट्रक्शनला घर गेलंय, पण अजून काम चालू होत नाहीये, 6 लाखाचं कर्ज अंगावर आहे, 3 मुली आहेत आणि परत मी जिथं राहते भाड्याने आता सध्या मी राहते, तर शेजारपाजारी खूप चिडचिड करतात, मुलींचा आवाज येतोय, तक्रारी करतात, पोलीस स्टेशनला तक्रार देतात वगैरे.
हां. हां. हां.
आम्ही ह्या सगळ्या गोष्टी दादांच्या कानावर घातल्या.
अरे बापरे!
हो, मी अक्षरशः 3 मुली घेऊन पोलीस स्टेशनला होते.
हं.
मला त्यावेळेस भरपूर दादांनी मदत केली.
हं.
दादांनी फक्त मला एक फोन केला आणि दादांनी सगळं सांगितलं की तुझ्या मागे पितृदोषाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं तू म्हटले 5 मंगळवार आणि सॉरी 7 मंगळवार आणि 7 शनिवार हनुमानाच्या मंदिरात जायचं आणि चौमुखी जो दिवा असतो, म्हणजे 4 मुख जे दिवेला आहे तो चमेलीचं तेल टाकून तो दिवा लावायचा आणि एक नारळ हनुमानाच्या मंदिरात हनुमानाला अर्पण करायचा.
हां. हं. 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 हो. हो, हो, हो. हां. दर शनिवारी किंवा मंगळवारी.
हो, दर मंगळवारी आणि दर शनिवारी असे 7 मंगळवार आणि 7 शनिवार. आता माझा जो कालचा हनुमान जयंतीचा झाला तो 6वा होता, पण मला अनुभव हा दुसऱ्या अंगावर काटा आलाय, दुसऱ्याच मंगळवारी मला अनुभव मिळाला.
हं. हं, हं, हं. हां. हं. हां.
मला कुठून ना कुठून पैसे मिळाले की मी ते पैसे मी कर्ज माझ्या डोक्यावर उतरू शकले.
हां. हं, हं, हं.
सांगायचं झालं तर माझं ह्या जमिनीचे व्यवहार पण होत नव्हते मध्ये मध्ये, पण त्यामध्ये पण ते जमिनीचे व्यवहारही झाले.
देवा. हं, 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 हं.
म्हणजे कुठून ना कुठून पैसा आला माझ्याकडे आणि तो डोक्यावरचं मी ते कर्ज उतरवलं.
खूप छान. बरोबर. हां.
मी अक्षरशः तिसऱ्या मंगळवारी ते कर्ज उतरवलं.
हां.
आणि मेन मेन म्हणजे जे राहतं घर आम्ही भाड्याने राहत होतो ते आम्ही सोडलं अक्षरशः.
हं, हं.
आणि ते खंड निघाल्यापासून मग आम्हाला छान अशी आमची प्रगती आता चालूच आहे दादाच्या कृपेने आणि स्वामींच्या कृपेने सध्या.
हां. खूप सुंदर.
त्याच्यासाठी कर्ज उतरलं म्हणून मी अक्कलकोटला आता मिलिंद मल्हार टूर्स अँड ट्रॅव्हल्समधूनच जाऊन आले. आपल्या ग्रुपमधले आहेत मिलिंद दादा म्हणून.
हो, हो. ग्रुपमध्ये येतात ॲड. Right, right.
हो हो, त्यांनीही छान आपल्याला रिस्पॉन्स दिला. घरच्यासारखं मला तिकडे वावरल्यासारखं झालं. कारण सोलापूर आम्ही 3 मुली घेऊन आणि दोघंच नवरा बायको, काही खायची गोष्ट नाही आहे, कारण 3 मुली लहान लहान घेऊन जायचं यायचं.
हां, हां. बरोबर. हो. बरोबर.
त्याच्यामुळं दादांनी खूप, मिलिंद दादांनी पण खूप मदत केली तिकडे.
हां, हां.
आणि दादाचा अनुभव मला भरपूर आहे आणि याही पुढे दादा मला सहकार्य करतील <laughs> मला नक्कीच हे आशा आहे दादांकडनं.
हं, हं. हं, हं, हं.
आणि मला खूप छान अनुभव आलाय दादांचा.
म्हणजे अगदी तुमची जी सेवा सांगितली ती सुरू केल्यापासून तिसऱ्याच मंगळवारी तुम्हाला हा अनुभव आला.
मी एवढंच सांगेल दादांबद्दल. हो हो हो, तिसऱ्याच मंगळवारी मला अनुभव.
रिकन्स्ट्रक्शन. हां, हां. ठीक आहे. आणि रिकन्स्ट्रक्शनचं पण चालू आहे की आता ते अजून झाले नाहीये?
नाही, रिकन्स्ट्रक्शनचं अजून झालं नाहीये. दादा म्हटले अजून आत्ताशे तुमच्या कर्जबाजारीच्या गोष्टीतनं आपण बाहेर निघतोय, तर त्याच्यासाठी आपण अजून एक काहीतरी सेवा देऊ, म्हणजे तेही काम आपलं लवकरात लवकर चालू होईल.
बरोबर. नक्की होणार ताई, नक्की होणार.
हो, त्याच्यामुळे मी अजून दादांकडनं सेवा घेणार आहे आणि मला 100% खात्री आहे की ती सेवा केली की माझं तेही काम चालू होईल.
हं. हो, हो. नक्की होणार ताई, नक्की होणार. बाकी सेवेकरांसाठी काय संदेश द्याल ताई तुम्ही तुमच्या अनुभवातून?
मी अनुभवातून एवढंच म्हणेल, दादांवर 100% विश्वास ठेवा आणि दादा जी सेवा देत आहेत ती मनापासून करा. म्हणजे एक दिवस केली आणि 4 दिवस केली, मी तर सलग मला किती सांगितले, 7 मंगळवार आणि 7 शनिवार, मी एकही मंगळवार सोडला नाही, एकही शनिवार सोडला नाही, मी कंटिन्यू केले.
बरोबर.
एवढंच की आपल्याला मासिक धर्म आला तर आपण आपल्या मिस्टरांकडनं करून घ्या, पण मग त्या दरम्यान मला मासिक धर्म आलाच नाही मुळात, पण त्या दरम्यान मी व्यवस्थित सेवा दिली केली.
हं. हां. हं, हं, हं.
दादा जे सांगतायत खरंच सांगते, दादा म्हणतात ना, एक स्वामी म्हणतायत दादाच्या मुखातनं असं समजा. आणि सेवेकरांनी दादांवर विश्वास ठेवा आणि सेवा करा, फळ हे नक्कीच मिळणार तुम्हाला.
हो, हो. नक्की मिळेल. ठीक, ठीक ताई. मी तुमचा अनुभव शेअर करते ताई. हा.
हो हो, नक्की ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.